डीपीडीसीच्या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार बीडमध्ये, पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचा पहिलाच दौरा. सर्व विभागांच्या कामाचा घेतला आढावा. नागरी समस्या आणि सुरक्षेसंदर्भातही अधिकाऱ्यांशी केली चर्चा. प्रत्येकाने आपापल्या जबाबदारी नेटाने पार पाडण्याच्या प्रशासनाला सूचना. सर्वांना सोबत घेऊन काम करणार, कोणावरही अन्याय होऊ देणार नाही असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यापुढे आपण सर्वांच्याच संपर्कात राहणार असल्याचेही केले स्पष्ट. बीड ते मुंबई रेल्वे लवकरच धावणार असल्याचे सांगत पवार यांनी यासाठी हालचाली वेगाने सुरू असल्याचीही दिली गोड बातमी. बीड शहराला सुरळीत पाणीपुरवठा करावा आणि सतरा डीपी मार्गांचे काम तातडीने करण्यात यावे अशी मागणी करत नगरसेवक अमर नाईकवाडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिले मागण्यांचे निवेदन. तातडीने कामे मार्गी लावण्याचे अजित पवार यांचे आश्वासन. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभमध्ये चेंगराचेंगरी होऊन तब्बल पंचवीस जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आता महाकुंभमध्ये मोठी आग लागली आहे. त्यामुळे भाविकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आग अद्यापही आटोक्यात आलेली नाही. महाकुंभमध्ये एकामागून एक दुर्घटना घडत असल्याने भक्तांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक चांगलीच वादळी ठरली. बैठकीत धनंजय मुंडे आणि खासदार बजरंग सोनवणे यांच्यात बाचाबाची झाली. अधिकाऱ्यांवर दहशत असल्याचा आरोप धनंजय मुंडेंनी केला आणि त्यानंतर वाद झाला, अशी माहिती खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली आहे. तर धनंजय मुंडेंसोबत झालेलं भांडण विशेष नव्हतं, मात्र ते मुद्द्यांचं होतं, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना झालेल्या घोटाळ्याची माहिती सुरेश धस यांनी पेन ड्राईव्हमधून अजित पवारांकडे सादर केली असल्याची सूत्रांची माहिती. त्र्याहत्तर कोटींच्या घोटाळ्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी केलाय. भर बैठकीत हे पुरावे सादर करत असताना बैठकीत शांतता पसरली असल्याची माहिती. अजित पवारांनी खंडणी मागणाऱ्यांना थेट इशारा दिलाय. यापुढे खंडणी मागण्यामध्ये कुणाचं नाव आलं तर त्याला सोडणार नसल्याचा थेट इशारा अजित पवारांनी दिलाय. विकास कामामध्ये कुणीच निधीचा गैरवापर केल्यास तेही सहन केलं जाणार नसल्याचा इशारा दादांनी दिलाय. दोषी असेल तर कुणालाही सोडणार नसल्याचंही अजित पवारांनी म्हटलंय. विनाकारण कुणावरही कारवाई करणार नसल्याचंही त्यांनी बीडमधील दौऱ्यात स्पष्ट केलंय. बीडमधील परिस्थिती बदलणार असल्याचंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय.